सौ संगीता चिकमठ यांनी जोपासली सामाजिक बांधिलकी. नितीन कुमार कदम कर्णबधीर विद्यालयात दिले शैक्षणिक साहित्य. सौ चिकमठ यांचे कार्य कौतुकास्पद. शाळा म्हणजे समाजाने समाजाच्या विकासासाठी स्थापन केलेले संस्कार केंद्र आहे. या संस्कार केंद्राचा केंद्रबिंदू विद्यार्थी हा समाजाचा महत्त्वपूर्ण घटक आहे आणि या घटकावर उत्तम पद्धतीने संस्कार करण्याचे कार्य शिक्षक करत असतात. यामुळेच उत्तम पद्धतीचे नागरिक निर्माण होत असून देशाला चांगल्या पद्धतीचे नागरिक निर्माण करण्याचे कार्य नितीन कुमार कदम कर्णबधीर विद्यालय निपाणी येथील शिक्षकांच्या हातून घडत आहे, असे मत पत्रकार संजय कांबळे यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे नितीन कुमार कदम कर्णबधीर विद्यालय निपाणी येथे सौ संगीता शिवानंद चिकमठ यांनी कर्णबधीर शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. या प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी नितीन पानारी यांनी स्वागत केले. पुढे बोलताना संजय कांबळे म्हणाले, प्रत्येक व्यक्ती हा समाजाचा देणेकरी असतो. प्रत्येक व्यक्तीने आपले जीवन व्यतीत करत असताना सामाजिक भान ठेवणे गरजेचे असून आपल्या हातून देण्याची मनोवृत्ती ठेवणे अपेक्षित असून सौ संगीता चिकमठ यांनी जी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. याप्रसंगी सौ संगीता चिकमठ म्हणाल्या, ज्या समाजात आपण माणूस म्हणून जन्माला येतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो. हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण अशा प्रकारचे उपक्रम राबवित आहोत. यापुढेही अशाच प्रकारचे समाज उपयोगी उपक्रम राबवण्यासाठी सर्वांनी पुढे येणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. सौ चिकमठ यांच्या हस्ते उपस्थित कर्णबधीर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका पंकजा कदम, दीपाली माने, नितीन पानारी, सौ ज्योती मेडकुदले, श्रीकांत पाटील, मनीषा चेंडके यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, कर्णबधीर विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.